भेदभाव समूळ गेला. आणि म्हणून त्या झाडांमध्ये आणि शुकदेवजी महाराजांमध्ये काही फरकच नव्हता. व्यास हाक मारतात शुकदेवजी महाराजांना आणि झाडं म्हणतात बाबा तुम्ही परत जा. त्या शुकदेवजी महाराजांना या ठिकाणी नमस्कार केला. आणि आता पुढे भागवताच्या या प्रस्तावनेची सुरुवात अतिशय सुंदर आलेली आहे. आपल्या या भारतामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत. तसं बघितलं त्या भारताला तीर्थांची खाण म्हणतात. भारत म्हणजे तीर्थांची खाण आहे. एवढे तीर्थ जगाच्या पाठीवर कुठंच नाही. जेवढे या भारतात तीर्थ आहे तेवढे जगाच्या पाठीवर कुठं नाही. आणि म्हणून माणसांनी तीर्थयात्रा करावी. खरं तर पहिलं या भागवतामध्ये आपल्या कल्याणाचं साधन सांगितलंय तीर्थयात्रा, नंतर संतांची संगती, मग श्रवण असं सांगितलंय. अनेक तीर्थ या भारतामध्ये आहेत, तीर्थयात्रा करायची. पण तीर्थयात्रा करीत असताना एक लक्षात ठेवायचं की तीर्थ आम्हाला पावन करतात, तीर्थ आम्हाला पवित्र करतात. पण ते तीर्थ आम्हाला कधी पवित्र करतात? आम्ही तीर्थाला जाऊन जेव्हा देवाचं भजन करतो तेव्हा ते तीर्थ आम्हाला पवित्र करतात. म्हणून साधू संतांनी आम्हाला तीर्थयात्रा करण्याचा आदेश दिला. जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे.
फिरव तबला फिरव. हात चालावया पाय, हात चालावया पाय.
हात चालावया पाय, हात चालावया पाय.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे.
हात चालावया पाय, हात चालावया पाय.
हात चालावया पाय, हात चालावया पाय.
तव तू आपले स्वहित पाहे, तव तू आपले स्वहित पाहे.
तव तू आपुले स्वहित पाय, तव तू आपुले स्वहित पाय.
तीर्थयात्रे जाया चुकू नको,
तीर्थयात्रे जाय चुकू नको,
तीर्थयात्रे जाया चुकू नको.
तीर्थयात्रे जाया चुकू नको.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे
हे सकळ सिद्ध आहे.
जव हा काळ केला दुरी, जव हा काळ केला दुरी असे, जव हा काळ असे केला दुरी.
जोरे जव जव हा काळ केला दुरी, जव हा काळ केला दुरी.
मला वाटते काल प्रवचन झालं आपल्या गावात माझं, तुम्ही नव्हते महाराज, उशीर आले होते पण त्या दिवशी. तिथे मी एक गोष्ट सांगितली काल प्रवचनामध्ये, तीर्थयात्रा करण्याचा, भजन करण्याचा, कथा ऐकण्याचा एक काळ असतो जीवनामध्ये. एक काळ आहे जीवनामध्ये, एक विशिष्ट वेळ आहे त्याची. आणि हे सांगत असताना मी काळ त्या काल त्या ठिकाणी सांगितलं, कौमारे आचरत प्राज्ञ धर्म भागवत यह, पुढील विषय तो भागवतामध्ये. कौमारे आचरत प्राज्ञ, माणसाने तरुणपणामध्ये अंगामध्ये ताकद आहे, कानामध्ये ऐकू शकतो, डोळ्याने पाहू शकतो, कीर्तनामध्ये नाचू शकतो, मनसोक्त आनंद भक्तीचा घेऊ शकतो, अशा वेळेमध्ये परमार्थाला सुरुवात करावी. जव हा काळ असे दुरी ठेला, नाटाचा अभंग हा, आता मी जे बोलत होतो ते, अंगामध्ये ताकद आहे, करा तीर्थयात्रा. या भारतामध्ये असंख्य तीर्थ आहेत. महाभारताच्या वनपर्वामध्ये या भारतातल्या सर्व तीर्थांचं वर्णन आलंय महाभारताच्या वनपर्वामध्ये. आणि या भारतामध्ये एक नैमिषारण्य नावाचं तीर्थ आहे, ज्याला चक्रतीर्थ सुद्धा म्हटलं जातं. आणि याच चक्रतीर्थामध्ये स्वयंभू आणि मनु यांनी प्रभू श्री रामचंद्र आमच्या पोटी जन्माला यावा याच्याकरता तपश्चर्या केली होती. तिथे गोमती नावाची नदी वाहते, लखनौ पासून जवळ आहे. सीतापूर नावाच्या जिल्ह्यामध्ये येणारं हे तीर्थ आहे. याचं नाव आहे चक्रतीर्थ नैमिषारण्य. याचाही महिमा अलौकिक आहे. या भागवतातल्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचं आपण चिंतन करायला लागलो तर महिनाभर सुद्धा कथा नाही संपणार आपली. एकदा वरप्याला तेच झालं का नाही गावात, ते साक्षी समोर आहेत बसलेले. दोन हजार एकचीच गोष्ट आहे ती पण, बरं का आपा. सात दिवसाची कथा गोरपेवाल्यांनी ठेवली आणि म्हटले सावकाश सांगा, कथा काय घाई नाही आम्हाला. आता ती कथा जशी जशी रंगामध्ये आली तसं ते म्हणायला लागले आता सात दिवस नका आम्हाला पंधरा दिवस सांगा. आता पंधरा दिवस कथा ऐकता ऐकता पुन्हा म्हणायला लागले नाही नाही आम्हाला अजून आमचं पोट नाही भरलं, अजून सात दिवस वाढवा. एकवीस दिवसाची कथा. एकवीस दिवसाची कथा झाल्यावर पुन्हा मिटिंग घेतली, ते म्हटले नाही आता एक महिन्याची कथा करा.
माझी आतापर्यंत तुम्हाला सांगतो दोन हजार म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून खरं म्हणजे मी कथेला सुरुवात केली, परंतु या महाराष्ट्रामध्ये अनेक कथा झाल्या, महाराष्ट्राच्या बाहेर झाल्या, देशाच्या बाहेर सुद्धा कथा करण्याचा योग आला. पण एवढ्या वर्षामध्ये सत्तावीस वर्षाच्या काळामध्ये बेचाळीस दिवस दिवस कथा करणारा आपल्या महाराष्ट्रातला पहिला गाव आहे गोरपा गाव. तुमचा जन्म नसेल तेव्हा पूर्वी, हे आहेत की समोर सुरेश दादा आहेत ना समोर, बेचाळीस दिवसांची कथा गोरप्याला झाली तेव्हा, आणि ती सुद्धा मी सांगितलं आता संपवा म्हणून ते म्हटले बा आता ठीक आहे. श्रावण महिना झाला, गणपती बसले, तरी सुद्धा तरी सुद्धा मात्र कथा संपत नाही, बेचाळीस दिवस कथा. तसं यातले बारीक बारीक बारकावे जर आपण या ठिकाणी बघायला लागलो तर आपल्याला नाही शक्य होणार, म्हणून कधीतरी आपण या नैमिषारण्यावरती नंतर बोलूया. अशा या नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी राहतात. शौनकादी असे अठ्ठावीस हजार ऋषी राहतात. आणि हे सगळे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी जे आहेत हे सगळे अग्निहोत्री ब्राह्मण आहेत. अखंड यज्ञ यागादी कर्म त्यांचे सुरू आहेत. आणि जेव्हा जेव्हा यज्ञामधून त्यांना फुरसत मिळेल, वेळ मिळेल, तेव्हा बसून ते भगवंताच्या कथांचं श्रवण करीत असत. एक दिवशी काय झालं, त्या नैमिषारण्यामध्ये यज्ञयाग सुरू असताना तेवढ्यामध्ये योगायोगाने सूतजी महाराजांचं आगमन झालं. बोलिये सूतजी महाराज की. उग्रश्रवा सूत, या सूतजी महाराजांचं आगमन झालं. आता हे सूतजी महाराज म्हणजे वयाने लहान, एका नाव चालवणाऱ्याचा मुलगा, दिसायला सोळा वर्षाचेच, अतिशय सुंदर. आणि सूत महाराज जेव्हा त्या नैमिषारण्यामध्ये आल्यानंतर हे सर्व अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी उठून उभे राहिले आणि सर्वांनी उठून सर्वांनी नमस्कार केला आणि सर्वजण एकत्र म्हटले, बोले सूतजी महाराज की जय. म्हणजे कथा सांगणारा ज्ञानी माणूस वयाने लहान जरी असला तरी सुद्धा मात्र श्रोत्यांनी उठून त्याला नमस्कार करावा, अशी रीत आहे, अशी पद्धत आहे, असा दंडक आहे. कथा सांगणारा कोणत्या जातीचा आहे, त्याचं वय किती आहे, तो कुठल्या गावचा आहे, याचा विचार न करता आपण उठून त्याला नमस्कार करावा. हे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी उठून उभे राहिले आणि सूतजी महाराजांचं पूजन केलं, त्यांना बसवलं आणि त्यांचं पूजन करून आता ते सगळे ऋषी, आता कोणाचं वय हजार वर्ष, कोणाचं बाराशे, कोणाचं पंधराशे, काहींच्या डोक्याच्या जटा पायापर्यंत वाढलेल्या, असे सर्व ऋषी हात जोडून सूतजी महाराजांच्या समोर उभे आहेत आणि ते आता काय म्हणतात पहा. अज्ञानध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुताख्यायी कथासारम मम कर्ण रसायनम. हे सर्वजण आता सूतजी महाराजांना म्हणतात की महाराज, आमच्या ठिकाणी अनादी काळाचं अज्ञान भरलेलं आहे आणि तुमच्याजवळ जे ज्ञान आहे ना, हे कोटी सूर्यासारखं ज्ञान आहे. तुमच्याजवळ कोटी सूर्यासारखं ज्ञान आहे, तुम्ही कोटी सूर्यासारखे ज्ञानाने परिपूर्ण आहात. आणि म्हणून आमची विनंती आहे, आमच्या कानांना रसायन, अमृत स्वरूप, सारगर्भित अशी कथा तुम्ही सांगा. सुताख्यायी कथा सारम मम कर्ण रसायनम. रसायन शब्दाचा अर्थ आहे औषध. म्हणून kirtan नुसते ऐकायला गोड नको, तर ती kirtan प्रभावी सुद्धा असली पाहिजे. म्हणून काही लोक म्हणतात ना, हे मस्त छान kirtan करतात, पण त्याचं नुसतं बोलणं गोड असेल, पण त्या, त्याने केलेलं चिंतन जर समजा आमच्या कल्याणाचं नसेल तर त्याच्या चिंतनाचा उपयोग तरी काय. इथे महाराज म्हणतात सुताख्यायी कथा सारम, आज तक हमने कथा बहुत सारी सुनी है. आजपर्यंत आम्ही भरपूर कथा ऐकल्या. आपण का कमी कथा ऐकल्या आतापर्यंत? कितीतरी आपण कथा ऐकल्या आतापर्यंत. आपल्याला जेव्हा कळत नव्हतं ते तो न कळत्यापासून तर आता म्हातार होईपर्यंत आम्ही कथा ऐकत आलेलो आहे. आम्हाला तुम्ही आता कथा सांगू नका, आम्हाला आता कथेचं सार सांगा. कथा सारम मम कर्ण रसायनम. आणि जी कथा भक्तीची, ज्ञानाची, वैराग्याची वृद्धी करणारी असेल, भक्ती ज्ञान वैराग्याच्या द्वारे प्राप्त होणाऱ्या विवेकाची वृद्धी करणारी असेल.